आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण बगराचा भात आणि शेंगदाण्याची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. उपासाला प्रत्येकजणच बनवतो, पण मी माझ्या पद्धतीनं बनवत आहे. कसं बनवत आहे ते तर चला तर पाहू आपण रेसिपी. एक वाटी बगर घेतला आहे, त्याला स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. आणि याच्यासाठी मी तुपाचाच वापर केला आहे बगरासाठी आणि शेंगदाण्याच्या आमटीसाठी तुम्ही तेलही वापरू शकता. एक चमचा तू एक चमचाभर तूप घेतला आहे. याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. आता तुमच्या भागात उपासाला कुठल्या गोष्टी खात नसतील तर ते तुम्ही टाळा, न न न घालता करा. आता आपल्याला याच्यामध्ये बगर छान परतून घ्यायचं आहे. असं भगर परतल्यामुळं त्याचा बगराचा भात छान बनतो, मोकळा एकदम मऊसूद लुसलुशीत. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीनं कधी बनवत नसाल तर. आणि आपण असाच जर बनवलं तर तेवढं फ्लेवर त्याचा छान येत नाही. असं फोडणी देऊन बनवल्यानंतर जिरा राईस जसा आपला छान बनतो तसंच बनतो हाही. तर उपासाला तुम्ही नक्की ट्राय करा एखाद्या वेळेस, असं करत नसाल तर. आणि एक वाटी बगरासाठी तीन वाटी पाणी प्रमाण खूप योग्य आहे, एवढंच घाला. जास्त चिकटही बनत नाही बगर आणि जास्त मोकळं फटही बनत नाही. तुम्हाला जर बगर जास्त चिकट पाहिजे असलं तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या ह्याच्यानुसार. आता उपासाचं मीठ टाकून घेऊ, उपासाला जर तुम्ही बनवत असाल तर. आणि मी उपासाचंच टाकलं आहे. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, मीठ सगळीकडं असं मिक्स होतं मग. आणि मीडियम गॅसवर आपल्याला एक दोन चार मिनटामध्ये शिजून जातो बगर, शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि गरम पाणी घातल्यामुळं तो खूपच लवकर शिजतो. पाहू शकता तुम्ही किती छान बनलं आहे ते. आता झाकण ठेवून आपण त्याला झाकून बाजूला ठेवू आणि आपण आता शेंगदाण्याची आमटी बनवायला घेऊ. एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, भाजलेले शेंगदाणे घ्या, कच्चे घेऊ नका, छान लागणार नाहीत. आणि तीन चार चमच्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि हे आमटी तुम्हाला किती प तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करा. एक चमचाभर जिरे घातले आहेत इथं. आणि मी इथं साखर घातली आहे. साखर तुम्ही घालत नसेल तर नक्की घाला, साखरेने फ्लेवर खूप छान उतरतो आमटीला. कारण मी त्याच्यानंतर वरतून दही पण घालणार आहे आणि मीठ पण घालून घेतलं. मीठ इथं घातलं तर कसं वाटण करताना आपलं मिक्सरमध्ये असं फिरवताना सर्व बाजूला होल होतं, म्हणून मी ह्याच्यातच घातलं आहे मीठ. आता मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आधी असं फिरवून घ्यायचं, नंतरच पाणी वगैरे दही वगैरे घालायचं. आता मी एक तीन चार चमचे दही घातलं आहे. दही आणि साखरेमुळे खूप छान चव येते आंबट गोड आपल्या आमटीला. तुम्ही नक्की ट्राय करा. आता एक चमचा तूप घातला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरा, पण तुपामध्ये पण फ्लेवर खूप छान येतो. आता जिरे घालून घेऊ आपण एक चमचाभर. जिरेला छान तडतडू द्यायचं आणि जे आपण वाटण करून घेतलं आहे मिक्सरमध्ये ते घालून घेऊ आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि आपल्याला किती आमटी घट घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. पाणी मी ह्याच्यात पण गरमच घातलं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे स्वयंपाक बनवताना तुम्ही गरमच पाण्याचा वापर करत जा, म्हणजे पदार्थाचं चव आणखीनच वाढते आणि पदार्थ शिजतो पण लवकर. अजून मी पाणी घालून घेतलं होतं थोडं, अशी म्हणजे मला किती पातळ पाहिजे यानुसार मी पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. पाहू शकता असं ठेवलं आहे मी. मीठ पण घातलं होतं आधीच वाट हे करताना वाटताना मिक्सरमध्ये. आता आपल्याला एक उकळी करून घ्यायची आहे. पाहू शकता आता उकळी उकळली आहे आपली आमटी, इथं तयार आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. काही सजेशन असतील ते पण सांगत चला आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात पाहायला ते सांगा. आणि रेसिपी आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.